नमस्कार मंडळी, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुक्या नारळापासून बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी सुका नारळ घेतला आहे, गूळ अजून पिस्ता घेतलेला आहे. खोबरं अगोदर खिसून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक खिसू शकता. आता कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे 1 टेबलस्पून आणि त्यामध्ये गूळ घालायचा आहे. जेवढं खोबरं आहे तेवढंच गूळ घ्यायचा आहे. आता गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, गूळ छानपैकी मेल्ट झालेला आहे. अशा प्रकारे मेल्ट करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये सुकं खोबरं खिसलेलं ॲड करायचं आहे. खोबऱ्याचा खीस ॲड केल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे 1-2 मिनिटं, जोपर्यंत खोबरं आणि गूळ मिक्स नाही होत. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की लगेचच गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे. जास्ती ओव्हरकुक देखील करायचं नाहीये, जास्ती वेळ शिजवायचं नाहीये. मिक्स झालं की गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे. आता एका प्लेटला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल देखील लावू शकता. गरम आहे तोपर्यंतच प्लेटमध्ये टाकायचं आहे, म्हणजे लवकर छानपैकी सेट होते, नाहीतर ते कढईमध्येच घट होत जाईल ते बॅटर, आपण जे बर्फीसाठी बनवणं आहे ते बॅटर. अशा प्रकारे छान तूप लावून झालेलं आहे. आता त्यावर सारण पसरून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. तुम्हाला जेवढी थिक पाहिजे तेवढे थिक तुम्ही ठेवू शकता. आता हे सारण मी 2 प्लेटमध्ये काढत आहे, कारण की माझं सारण खूप सारं आहे म्हणून. अशा प्रकारे अगोदर चम्मचने टाकून घ्यायचं आहे आणि चम्मचच्याच मदतीने पसरून देखील घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही गोल गोल फिरवून. आता जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच त्याच्यावर ड्रायफ्रूट्स घालायचे तर तुम्ही घालू शकता. मी पिस्ता घालत आहे वरनं, त्यावर बारीक कट केलेला आहे आणि प्रेस करून घ्यायचं आहे चम्मचनी, म्हणजे ते चिटकून जाईल. अशा प्रकारे आपली खोबऱ्याची बर्फी तयार होते. आता 5 मिनिटं झाले, सेट झाली की ती कट करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे जास्ती वेळ ठेवायची नाहीये सेट होण्यासाठी, 5 मिनिटांमध्ये कट करायची आहे, नाहीतर नंतर कट होणार नाही. अशा प्रकारे आपली बर्फी तयार होते सुक्या खोबऱ्याची. ही अशा प्रकारे तुम्ही ओल्या खोबऱ्याची देखील बनवू शकता. जर तुम्हाला खोबऱ्याच्या बर्फीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत आणि तुम्ही देखील करून बघा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye, thank you.